महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील संपूर्ण आमच्या प्रेक्षकांचे आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, समांतर आरक्षणाच्या अनुषंगाने शासकीय नोकरीमध्ये विविध स्वरूपाचे आरक्षण देण्यात येते आणि त्याच अनुषंगाने जे आपल्या राज्यातील प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 5% आरक्षणाची तरतूद या ठिकाणी शासकीय नोकरीमध्ये असल्याचं आपल्याला दिसते. मात्र हे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र किंवा दाखले कोणाला दिले जातात याबाबत सुद्धा विविध स्वरूपाच्या अटी आणि शर्ती आहेत ज्या सर्वसामान्य उमेदवारांना माहीत नसते आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आपल्याला याची माहिती व्हावी यासाठी हा पुराव्यासह एक व्हिडिओ आपण आपल्या प्रेक्षकांसाठी देत आहोत. महत्त्वाचं म्हणजे ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा पुनर्वसन कार्यालयाच्या मार्फत प्रकाशित झाली आणि जे की या यवतमाळ जिल्ह्यातील एक नागरिक होते ज्यांनी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. मात्र सदर प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राबाबतचा अर्ज हा खारिज करण्यात आलेला आहे आणि हे खारिज का करण्यात आलं तर याचा स्पष्टपणानं उल्लेख आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि तो म्हणजे उपरोक्त शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 10 मध्ये भूसंपादन अधिनियम 1894 व्यतिरिक्त खाजगी वाटाघाटीने म्हणजेच भूसंपादन अधिनियम 1894 हा अधिनियम सोडून इतर खाजगी वाटाघाटीने ज्या जमिनी खरेदी करण्यात आलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र किंवा दाखला अनुदेय नाही अशा प्रकारचा स्पष्ट उल्लेख या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे मूळ प्रकल्पग्रस्त यांची जमीन ही सरळ खरेदीने संपादित केली असल्यामुळे महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम 99च्या तरतुदीनुसार शासन निर्णय क्रमांक हा या ठिकाणी आपण पाहतोय, यानुसार प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुदेय नसल्यामुळे आपली प्रकल्पग्रस्त दाखला देण्याची मागणी मान्य करता येऊ शकत नाही आणि त्यामुळे हा अर्ज निकाली काढण्यात येत आहे. आता हे अशा प्रकारचं पत्र निर्गमित झालेलं आहे आणि त्यामुळेच एक गोष्ट आपल्या लक्षात येते की ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या शासकीय योजनांसाठी जरी संपादित करण्यात आलेल्या असल्या तरी मात्र त्या सरळ खरेदीने जर संपादित करण्यात आलेल्या असेल तर त्यांना मात्र प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र अनुज्ञेय नाही, म्हणजे देता येणार नाही किंवा त्यांना मिळणार नाही अशा प्रकारचा सरळ अर्थ या पत्राच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतो. आणि म्हणून हे जे काही अट व शर्ती आहेत त्या दृष्टिकोनातून हा एक सरळ सरळ आपल्याला अर्थ लक्षात येतो. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी हा सरळ खरेदीने किंवा खाजगी वाटाघाटीने शासन संपादित करत नसेल, शासकीय नियमानुसार जर संपादित करत असेल 1894च्या भूसंपादन अधिनियमानुसार, तर त्यांना मात्र हे दाखले अनुदेय राहील. अशा प्रकारची सुद्धा माहिती आपल्याला या पत्राच्या माध्यमातून स्पष्टपणानं दिसत आहे. म्हणून प्रकल्पग्रस्तांचे सुद्धा दोन प्रकार या ठिकाणी होतात. जे भूसंपादन अधिनियम 1894नुसार ज्या जमिनी शासन खरेदी करते अशा प्रकारच्या एक जमिनी आणि दुसऱ्या प्रकारच्या जमिनी ज्या खाजगी वाटाघाटीने खरेदी केल्या जातात. आणि त्यामुळेच या बाबतची माहिती ही अतिशय महत्त्वाची आहे, जे की प्रकल्पग्रस्त दाखले मिळण्यासाठी आवश्यक आहे. अन्यथा आपण जरी शेतकरी असलो आणि आपल्या जमिनी ह्या सरळ खरेदीने या ठिकाणी संपादित करण्यात आलेल्या असल्या तर अशा वेळी मात्र आपण प्रकल्पग्रस्त दाखला मिळण्यासाठी विनाकारण प्रकल्पग्रस्त किंवा भूसंपादन कार्यालय असेल किंवा प्रकल्पग्रस्त कार्यालय असेल किंवा पुनर्वसन कार्यालय असेल त्या ठिकाणी आपण नाहक चकरा मारतो, त्यामध्ये कागदपत्राचा सुद्धा अवास्तव खर्च होतो आणि पर्यायाने शेवटी तो अर्ज खारिज होतो. आणि त्यामुळे हा त्रास होऊ नये तर आपण जर पात्र असू तर निश्चितपणानं आपले दाखल्याबाबतचे अर्ज करायला हरकत नाही, परंतु जर आपण पात्र नसेल तर आपला हा त्रास आपल्याला वाचवता येईल. आता वास्तविकता आम्ही जे काही शेतकरी होते यांचं शेतकऱ्यांचं नाव जे आहे हे पुढे आणलेलं नाही, मात्र वस्तुस्थिती आपल्याला एक लक्षात घ्यायची, हे कोण नागरिक आहे याच्याशी काही आपल्याला घेणं देणं नाही, मात्र एक वस्तुस्थिती काय आहे तर सरळ खरेदीधारक किंवा खाजगी वाटाघाटीने संपादित केलेल्या जमिनीला प्रकल्पग्रस्त दाखला दिला जात नाही, ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे.